36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार, लाँग मार्चचे प्रणेते कर्मयोगी कॉम्रेड JP Gavit, comrade DL Karad यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. त्यांच्या मागण्यांसंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयात शिष्टमंडळांसमवेत बैठक घेऊन चर्चा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या समवेत फोनवरून संवाद साधत माजी आमदार गावित यांच्यासोबत पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेबांनी बोलणं करून दिलंय. शिष्टमंडळांसोबत सकारात्मक चर्चा होत तोडगा काढण्यात आलाय. यामुळे गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन अखेर मागे घेण्यात आलंय. 3 महिन्यांच्या कालावधीत शासनातर्फे माजी आमदार गावित यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी ठोस भूमिका यावेळी मंत्री दादा भुसे यांनी घेतली असल्याचं आश्वासन आज शासनाच्या वतीने उपस्थित आंदोलकांना दिलंय. यावेळी लाँग मार्चचे नेतृत्व करणारे माजी आमदार कॉम्रेड JP Gavit यांनी पुन्हा मंत्री दादा भुसे आणि सरकारला इशारा दिलाय की 3 महिन्यांच्या कालावधीत जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हाच मोर्चा अधिक मोठ्या संख्येने तुमच्या घरावर निघेल, असा इशारा देखील यावेळी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांना देण्यात आलाय. संबंधित शासन या मागण्या पूर्ण करण्यासाठी सकारात्मक असून हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
आणखी गतीने त्या ठिकाणी काम करणं अपेक्षित आहे. मला वाटतं की आपलं मोर्चाचं नियोजन झाल्याच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या शिष्टमंडळाच्या उपस्थितीत, जिल्हाधिकारी महोदय आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपली बैठक संपन्न झाली होती. आपल्या मागण्यांमध्ये काही विषय जिल्हा पातळीवरचे आहेत, काही विषय राज्य पातळीवरचे आहेत, काही विषय हे केंद्र शासनाशी संबंधित आहेत. आणि म्हणून जिल्हा पातळीवरचे जे विषय होते त्याची ताबडतोबीने सोडवणूक करण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे, हे मला अतिशय नम्रतेने आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याच्यातला पहिला जो विषय होता की पाठीमागच्या काळामध्ये वनपट्ट्याचे जे अपात्र प्रस्ताव पडून आहेत, त्या अपात्र प्रस्तावांची परत छाननी झाली पाहिजे आणि जे नियमामध्ये बसत असतील तर त्यांना पात्र केलं पाहिजे, ही तुमची मागणी होती. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की साधारणतः 2700 अपात्र प्रस्ताव होते, त्याची छाननी करता 412 प्रस्ताव या क्षणाला पात्र झालेले आहेत आणि उर्वरित पण छाननी करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि लवकरात लवकर हे जे अपात्र प्रस्ताव आहेत त्यांची छाननी करून जे पात्र असतील त्यांना न्याय देण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न केले जाईल, हे मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो. दुसरा, जो 7/12 उतार्यावर पोट खराबा लागलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या वहिती आहेत, ज्या जमिनी वहिती आहेत त्या पोट खराबामध्ये न दाखवता वहिती दाखवल्या पाहिजेत, ही आपली मागणी होती. मला वाटतं की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या संदर्भातला आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सर्व तहसीलदारांना सांगण्यात आलेलं आहे की ज्या जमिनी तुम्ही प्रत्यक्ष तलाठींना पाठवा, सर्कल भाऊसाहेबांना पाठवा, त्याचे पंचनामे करा आणि ज्या जमिनी वैती असतील तर त्याची नोंद वैती झाली.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी भागवत गायकवाड, सुरगाणा.